त्याच्यामध्ये एक काही घटना घडणार आहेत, काही सिक्वेन्स म्हणजे असा होळीच्या निमित्ताने ॲड झालेला आहे की जिथे अंजी पशा पुन्हा समोरासमोर एकत्र येतील.
मला होळी खेळायला अजिबात आवडत नाही. मला कलर अंगाला लागणं म्हणजे मला काय माहिती, पण मला लहानपणापासूनच मला आवडत नाही, म्हणून मी गेटच्या बाहेर यायचंच नाही.
म्हणजे लहानपणीची आमची जी होळी असायची म्हणजे तो फुल कल्ला असायचा, राडा असायचा. म्हणजे सिल्वर तोंड करायचं एकमेकांचे, असे सगळेजण असे माकड बनणार प्रॉपर, की कोणी ओळखूच नाही आलं पाहिजे की कोण कोण आहे नक्की.
म्हणजे कॉलेज सुटलं आमचं 11 वाजता होळीच्या दिवशी आणि मी येताना माझ्या डोक्यावरती अचानक खूप लांबून एक अंड आलं आणि ते फुटलं.
आपली तसंच आपल्यासोबत जे मित्रमंडळी आपल्यासोबत खेळायला येणार आहेत तर त्यांचीही काळजी घ्या. रंग ऑर्गेनिक वापरा जर आवडत असेल तर, अदरवाईज नाही वापरले तरी काही हरकत नाही, तुम्ही नुसतं पाणीही उडू शकता.
आणि सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा अंजी पशाकडून आणि सहकुटुंब सहपरिवारकडून.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळीकडे होळीचा उत्साह सुरू आहे आणि मी आले sahakutumb sahaparivar मालिकेच्या सेटवर. माझ्यासोबत कोण आहे तुम्हीच पहा, अंजी आणि पशा आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. बरं, सगळ्यात आधी होळी आहे तर होळीच्या शुभेच्छा तुम्हाला दोघांना.
Thank you, thank you. तुलाही खूप खूप शुभेच्छा होळीच्या.
हे सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you. बरं, होळी आहे आणि होळीच्या निमित्ताने आता सीन देखील तुमचे शूट होणार आहेत आणि हा सीन खास असणार आहे, कारण आम्ही एवढे दिवस मालिकेचा ट्रॅक बघतोय, दोघांमधली लव्ह स्टोरी फुलली आहे, तर ह्या होळीनिमित्त पण तुमच्यातलं प्रेम बहरून येणार आहे, तर त्याच्याविषयी काय सांगाल, कसा सीन शूट होणार?
होळीचा सीन म्हणजे आता शूट होणार आहे प्रॉपर, म्हणजे ट्रीटमेंट असते त्या वाईज, पण याच्यामध्ये एक काही घटना घडणार आहेत, काही सिक्वेन्स म्हणजे असा होळीच्या निमित्ताने ॲड झालेला आहे की जिथे अंजी पशा पुन्हा समोरासमोर एकत्र येतील आणि त्यांच्या मनातल्या काही गोष्टी आहेत नाही आहेत तर त्या पुन्हा समोर येणार आहेत प्रेक्षकांच्या. तर असं असणार आहे. आणि याच्यामध्ये काही ट्विस्ट घडण्यासाठी काही पात्र असतात, सो तशी काही नवीन पात्रसुद्धा ॲड होणार आहेत.
जसं आपण बघतोय नाटकाच्या वेळेला एकदा प्रेमाची कबुली अशी बोलता बोलता देऊन झालेली आहे, पण या होळीच्या निमित्त पण देखील एक पुन्हा एकदा तू प्रयत्न करणार आहेस, तर कसा असणार आहे प्रयत्न, काय काय इम्प्लिमेंट करणार आहेस म्हणजे नेमकं?
आता मी जर सांगितलं तर सगळं कळेल सगळ्यांना, त्यामुळे मी आत्ता काय सांगणार नाही. मी फक्त एवढंच सांगेल की या होळीला अंजी पशाच्या प्रेमाचा रंग चढणार का हे आता तुम्हाला बघायचं आहे.
चढणार म्हणजे नक्कीच चढणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही जिथपर्यंत आमची गोष्ट बघत आलेला आहात तर नक्कीच त्याच्या एक पायरी का होईना वरती असणार आहे.
होळी आहे निमित्त आपलं आणि जसं इथे प्रेम फुलतं तसं आपल्या आयुष्यात देखील होळीचे भरपूर कलर्स वेगवेगळ्या अँगलने येत असतात नेहमी. सो तुमच्या आयुष्यातली अशी कुठली होळी तुमच्या लक्षात आहे लहानपणीची किंवा आता ह्याच्या आधी कधी मस्त होळी भरपूर खेळला असाल तर अशी एखादी आठवण?
म्हणजे खरं तर मला आता असं सांगता येईल की मी आत्ता म्हणजे जे काही एक मोठं झालं आपण म्हणतो आणि एक बालपण असताना एक आपण एक मोठे होतो. सो मला जेव्हापासून मोठं झालं मला फक्त लहानपणीच्याच माझ्या होळी आठवतात. त्यानंतर मोठा झाल्यापासून म्हणजे मी कुठे लहानपणीसारखी जी मज्जा केली तर तेवढी मजा मी केलीच नाही आत्तापर्यंत असं मला वाटतं, म्हणजे रिअल लाईफमध्ये.
म्हणजे खेळलासच नाही होळी?
आता नाही, साधारण म्हणजे मी खेळलोच नाही आहे.
पण लहानपणीची एखादी अशी आठवण जी भरपूर होळी धमाल केली असेल, किस्से केले असेल, कारण मुलं म्हटल्यावरती साधी होळी मुलींसारखी खेळत नाहीत.
साधी होळी नसतेच, म्हणजे लहानपणीची आमची जी होळी असायची म्हणजे तो फुल कल्ला असायचा, राडा असायचा. म्हणजे सिल्वर तोंड करायचं एकमेकांचे, असे सगळेजण असे माकड बनणार प्रॉपर, की कोणी ओळखूच नाही आलं पाहिजे की कोण कोण आहे नक्की, म्हणजे माझ्या शेजारी कोण आहे, सारे रंग तर आपला सेम आहे. मग ते सगळे असे लावायचे एकमेकांना, मग फिरायचं गाड्यांवरून इकडे तिकडे, याच्या घरी जा, प्रत्येकाच्या घरी जायचं, त्याला आपल्यासोबत घ्यायचं, रंगवायचं आणि मग पुढच्याच्या घरी जायचं. असं एक लहानपणीचं आमचं एक होतं थोडंफार.
तुझ्या बाबतीत काय? कारण आपली मुलींची होळी थोडी डिसेंट असते थोडं, तर तुझ्या बाबतीत सेम आहे की तू पण कल्ला केला?
डिसेंट म्हणजे तुला जर मी सांगितलं तर पहिल्यांदा तुला शॉक बसेल की ही अशी कशी बोलते, सगळ्यांनाच आवडती, पण मला होळी खेळायला अजिबात आवडत नाही. मला कलर अंगाला लागणं म्हणजे मला हे काय माहिती, पण मला लहानपणापासूनच मला आवडत नाही, म्हणून मी गेटच्या बाहेर यायचंच नाही आणि फक्त वरून असं आपल्या गच्चीवरून बघायचं. पण मला खरंच नाही आवडत. आणि माझ्या बाबतीत असा किस्सा घडला होता एकदा, मी कॉलेजमध्ये होते त्यावेळेला डिप्लोमाला, त्यावेळेला येताना म्हणजे कॉलेजमध्ये सगळीकडे ते एकमेकांवर ते उडवा उडवी, ते अंडी वगैरे फोडायचं असं प्रकरण चालू होतं. आणि मला भीती होती की मला हे नाही करायचं. मी माझ्या कॉलेजमध्ये सगळ्या फ्रेंड्सला सांगितलं मला प्लीज लावू नका, मला आवडत नाही. मला खूप म्हणजे असं राग आहे या गोष्टीचा की काय कलर लावायचा अंगाला, म्हणजे हे सगळं वेगळं आहे माझ्या. म्हणजे तुला पण असं वाटत असेल ऐकायला की यार ही अशी काय बोलते, खरं तर होळीला रंग खेळला पाहिजे, पण मला आवडत नाही, कोमलला खरंच नाही आवडत, पण आता सीनसाठी करायचंय. <laughs> आणि मग मी येताना म्हणजे कॉलेज सुटलं आमचं 11 वाजता होळीच्या दिवशी, आणि मी येताना माझ्या डोक्यावरती अचानक खूप लांबून एक अंड आलं आणि ते फुटलं. आणि मी इतकी घाबरले, मी इतकी घाबरले, मी इतकीच म्हणजे थरथर कापलच. मी डायरेक्ट रिक्षात बसले आणि पटकन घरी गेले. म्हणजे मला इतकी भीती वाटते या सगळ्याची, म्हणजे नाही आवडत पण नाही आणि म्हणजे असं कसं तरी वाटतं, पण मला सीनसाठी हे करायचं.
म्हणजे थोडंसं घाबरणं आहे. मग आता सीनसाठी फुल प्रिपेअर तू केलंयस का? आता तू पण फुल बदला घेणार आहेस हे कळल्यानंतर?
नाही नाही, बदला मी ॲक्च्युली आधीच घेतला. आता तिला माहिती नाही, म्हणजे लहानपणी तिच्या डोक्यात जे अंड पडलं होतं ना ते मीच टाकलं होतं. <laughs> तर प्रिपरेशन म्हणजे आमचं साधारण होळीचं जे काय सेटअप असतो बाकीचं ते आमच्या हातात नसतं, बाकीचं सगळं सेट टीम असते ती करते प्रिपरेशन. आणि साधारण आम्हाला जे संवाद असतात एकमेकांचे इमोशन्स, त्या गोष्टींचं आमचं प्रिपरेशन चालू आहे आणि ते करत असतो आम्ही बऱ्यापैकी. बाकीची अशी काही वेगळी तयारी नाही आहे.
आता आम्ही होळीचा पहिलाच सीन करतोय आणि त्यात पहिल्या सीनलाच आली आहे ती विचारायला की काय करताय तुम्ही. <laughs> तर हे मी सांगणार नाहीच आहे, पण हे खूप एक्साइट आहे काहीतरी, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी एक वेगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे, म्हणजे एक नवीन ड्रामा बघायला मिळणार आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. <laughs>
पण आता एवढे सगळे कलर्स आहेत, कुठला कलर फेवरेट?
माझा सगळ्यात आवडता रंग म्हणजे लाल. मला खूप आवडतो लाल.
लाल. आणि तुझा कोमल?
माझं असं काही हे नाही आहे फेवरेट कलर, पण याच्यामध्ये <laughs>
रंग तर आवडू शकतो.
पण हां तेच ना, मग आता याच्यामध्ये मला जास्त असं दिसायला एकदम छान वाटतं तो म्हणजे येल्लो.
येल्लो येल्लो डर्टी फेल्लो.
म्हणजे आता
पण नाईस नाईस, अंजीला आवडतो, मला पण आवडतो.
मग तुला पण आवडतं? <laughs>
ही एक केमिस्ट्री आता वेगळी प्रेक्षकांना बघते, कारण पहिले अजिबात आवडत म्हणजे तुम्ही दोघे एकमेकांपासून लांब होतात, आता एकत्र आलात होळीच्या निमित्ताने, तर ते एक वेगळं कॉम्बिनेशन प्रेक्षकांना पाहायला मिळतंय. पण आता सेटवर होळी खेळल्यानंतरची धमाल पण एक वेगळी असते. आता रंग लागणार, मग आता हिला अजिबात आवडत नाहीये हे सगळं, तर ही सगळी बॅकस्टेज म्हणजे बिहाइंड the scene काय चालू असतं एक्झॅक्ट?
बिहाइंड the scenes जर तुला बघायचं असेल तर तू ॲक्च्युली सेटवर थांबावंस अजून, म्हणजे आमचं शूट चालू झालं की तुला बघायला मज्जा येईल ते. कारण ते करणं सीनमध्ये किंवा ते शूटमध्ये करणं फार वेगळा पार्ट असतो, पण ते त्याच्यानंतर जे एक असतं ना, म्हणजे आता माझ्या इथे रंग लागला तो सीनमध्ये जोपर्यंत आहोत आपण तोपर्यंत असं असतं की वा छान, किती छान तुम्हाला रंग लावलास. पण ज्यावेळी तो कट होतो त्यानंतर असं असतं की यार, तू रंग का लावलास मला, इथे कोणी लावायला लावला होता, इथे नव्हता लावायचा. सो त्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात. हां, कंटिन्युटी असते, आणखीन हे असतं, मग तो इथे गेला तिथे गेला, काय ॲलर्जी होते, त्याच्यामुळे त्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी सांभाळाव्या लागतात. तो लगेच पुसणं, आता हिला समजा त्रास होत असेल तर मग तो कटमध्ये आपण लगेच पुसला पाहिजे. सो या सगळ्या बारक्या छोट्या छोट्या बिहाइंड the scenes गोष्टी असतात.
बरं, आणखीन एक आणि आणखीन एक गोष्ट मला तुला विचारायची आहे की होळी असते आणि त्यानिमित्त घरी पुरणपोळ्या आणि हा सगळा एक पण वेगळा घाट असतो आधीच्या होळीचा, जी आपण होळी पेटवतो त्या होळीचा, तर त्याच्यात घरी काही अशी मदत किंवा ते बनवणं पुरणपोळ्या वगैरे असं काही?
हो, म्हणजे मला ते काही येत नाही पुरणपोळी बनवायला. मी आत्ता आत्ता थोडंसं काहीतरी शिकले, म्हणजे मला वाटतं मी मागच्या लॉकडाऊनमध्ये थोडं थोडं स्वयंपाक करायला शिकले, नाही तर मी खरंच काही करत नव्हते. आमच्या सिरियलमध्ये उलटं आहे, जी अवनी आहे तिला खूप येतं काही काही आणि खूप सुंदर सुंदर पदार्थ बनवते आणि मला काहीच येत नाही. पण तुम्ही बघता ते <laughs> सगळं उलटं बघता. आणि घरी म्हणशील तर आमच्या म्हणजे माझं गाव आहे त्यामध्ये खूप मोठी होळी असते एका ठिकाणी, बाकीच्या लोकांच्या घरी पण असतातच, पण एक गावातली मोठी देव म्हणजे मंदिरासमोर एक मोठी होळी असते, त्यासाठी नैवेद्य असतो, मग त्यासाठी घरी पुरणपोळी वगैरे असतात, मग त्यासाठी मम्मीला मदत करणं वगैरे असतात. <laughs>
धमाल आहे, म्हणजे होळी हा सण खरं तर धमाल आहे. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे असे वेगवेगळे कलर येत राहो. तुम्हाला माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जाता जाता प्रेक्षकांसाठी काय सांगाल? आता नवीन एक घेऊनच येते केमिस्ट्री तुमच्या दोघांची, जी कधी न पाहिलेली आहे आणि प्रेक्षक आतुरलेले होते त्यासाठी.
नवीन पुढची गोष्ट तुम्हाला बघायला तर मिळणारच आहे, पण ती बघण्याआधी तुम्ही सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. होळी खेळताना, कुठे बाहेर फिरताना आपली तसंच आपल्यासोबत जे मित्रमंडळी आपल्यासोबत खेळायला येणार आहेत तर त्यांचीही काळजी घ्या. रंग ऑर्गॅनिक वापरा जर आवडत असेल तर, अदरवाईज नाही वापरले तरी काही हरकत नाही, तुम्ही नुसतं पाणीही उडू शकता.
मी हेच सांगेल की आता तुम्हाला बघायचं आहे की या होळीला अंजी पशाच्या प्रेमाचा रंग चढेल का, सगळ्यात महत्त्वाचं <laughs> हे आहे. तर नक्की बघा 7 वाजता आमचा कार्यक्रम sahakutumb sahaparivar. आणि अजून आम्ही खूप काही काही धमाल धमाल गोष्टी करणार होते, तुम्ही बघत राहा आणि सेफ राहा, आनंदी राहा <laughs> आणि आमचे मालिका बघत राहा. आणि सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा अंजी पशाकडून आणि sahakutumb sahaparivarकडून.
Thank you so much. Happy Holi आणि thank you so much पुन्हा एकदा. Thank you.